का नेता नाही. मी अनुप अग्रवालचं खच्चीकरण करण्यासाठी राष्ट्रवादीत गेलोय. त्या फारकाचा बापचा बाप जरी आला तरी अनुप अग्रवालचं खच्चीकरण करू शकणार नाही. त्यांनी सांगितलं का हा मुसलमानांना बेघर करणार आहे. जर अतिक्रमण मध्ये असले तर त्यांचा बापही त्यांना वाचवू शकणार नाही. पाच कंदील साफ केलं, बरं वाटतंय ना तुम्हाला? पाच कंदील मोकळा झाला तर? तर म्हणे अनुप अग्रवालने गोरगरिबांच्या पोटावर पाय ठेवला. पाच कंदील त्याचा बापचा बाप आला तरी मोकळाच राहणार आहे. मित्रांनो, या शहराला आपल्याला अतिशय सुंदर शहर करायचं आहे. 4 दिवसापूर्वी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीत MIDCची 2000 एकर जागा, वनेची जागा, फॉरेस्टची जागा, जिला MIDCला वर्ग करण्याचं आदेशित केलं आणि जास्तीत जास्त 15 दिवसात त्याच्यावरच्या सर्व जे जे प्रॉब्लेम आहे सर्व दूर होतील आणि 2000 एकर जागा MIDCला आपण देऊ. सर्वात जास्त फायदा मिल परिसर मोहाडीला होणार आहे, कारण की कामगार वर्ग हा सर्वात जास्त मिल परिसरात आहे आणि मिल परिसरात MIDC सर्वात जवळ आहे. 8,500 कोटीचे उद्योग या शहरात यायला तयार आहे. त्यांचे MOU 2 महिन्यापूर्वी आपण त्या ठिकाणी MIDC मध्ये साईन केले होते.